तुमची पण त्वचा खूप जास्त तेलकट आहे का? तेलकट त्वचा असेल तर काय करू नये हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. युज्युअली तेलकट त्वचेची काळजी कशी घ्यायची ते सांगतो, पण आज तेलकट त्वचा नको असेल तर कोणत्या चुका टाळायच्या ते जाणून घेणार आहोत. उन्हामुळे टॅन होणं, त्वचा काळवंडणं, सनबर्नचा त्रास उद्भवतो. उन्हाळ्यात शरीरातील पाण्याची जी पातळी आहे ती कमी झाली की डिहायड्रेशनचा त्रास होतो आणि परिणामी तुमच्या त्वचेवर ते लगेच दिसून येतं, त्वचा निस्तेज होते, डल दिसू लागते. या सगळ्या त्रासांमध्ये ऑइली किंवा तर तेलकट त्वचा असणाऱ्यांचा त्रास तर आणखीनच वेगळा असतो, कारण आधीच त्यांची त्वचा ही तेलकट असते आणि त्यात उन्हाळ्यात खूप जास्त येणारा घाम ह्यामुळे ऑइली त्वचा असणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या वैतागून जातात. काहीही केलं तरी उन्हाळ्यात त्यांना फ्रेश वाटावं, चमकदार त्वचा असावी, तजेलदार दिसावं स्किन असं वाटत राहतं. म्हणूनच त्यांनी काही गोष्टी टाळायला हव्यात जेणेकरून उन्हाळ्यात ते व्यवस्थित त्यांच्या ऑइली स्किनची काळजी घेऊ शकतात. कोणत्या आहेत त्या गोष्टी सविस्तररित्या जाणून घेऊयात. तेलकट त्वचा असेल तर या 4 गोष्टी नक्की टाळा. कोणत्या? नंबर 1, उन्हातून जेव्हा तुम्ही घरी येता तेव्हा चेहरा स्वच्छ धुवायचं असतं हे ठरलंय, पण तेलकट त्वचा असणाऱ्यांनी बाहेरून आल्या आल्या लगेच चेहरा धुवायचा नसतो. चेहरा धुण्याआधी टिश्यूने किंवा टॉवेलने आधी पुसून घ्या. चेहऱ्यावरचा घाम, धूळ टिपून घ्या. 5 ते 10 मिनिटांनी चेहरा थंड पाण्याने मग तुम्ही वॉश करायचा आहे. दुसरा मुद्दा, चेहरा खूप तेलकट होतो म्हणून तो धुण्यासाठी फेस वॉश लावण्याची सवय अनेक जणांना असते. अर्थात त्यात काही गैर नाहीये, पण चेहरा तेलकट आहे म्हणून तो किती वेळा फेस वॉश लावून धुवायचा ह्याचं प्रमाण मात्र ठरवायला हवंय. दिवसातून प्रत्येक वेळी जेव्हा चेहरा धुता तेव्हा फेस वॉश वापरायचा की नाही ते ठरवायला हवंय. त्याऐवजी तुम्ही साध्या पाण्याने चेहरा धुवा. रात्री झोपण्यापूर्वी मुलतानी माती आणि गुलाबजल ह्याचा फेस पॅक लावा, 10 मिनिटांनी वॉश करा. नेक्स्ट डे चेहरा तुम्हाला तजेलदार दिसू लागेल. तिसरं, खराब हात चेहऱ्यावर लावू नका. अर्थात आपण मुद्दम ते करत नाही, पण हातांवरची घाण आणि चेहऱ्यावरचं तेल यामुळे चेहऱ्याचं नुकसान होतं. त्यामुळे गरज नसताना चेहऱ्याला हात लावणं टाळून द्या. घरातून निघताना जेल बेस सनस्क्रीनचा वापर नक्की करा. चौथा महत्त्वाचा मुद्दा, सतत मेकअप करू नका. सतत मेकअप आणि वेगवेगळ्या प्रॉडक्टचा वापर चेहऱ्यावर उन्हाळ्यात करू नका, चेहरा खराब होऊ शकतो. त्यामुळे कमीत कमी मेकअप करणं हे लक्षात असू द्या. तसंच कॉस्मेटिक्स घेताना ते ऑइली स्किनसाठी चालतील की नाही हे सुद्धा व्यवस्थित नक्की तपासून घ्या. या व्यतिरिक्त ऑइली स्किनसाठी कोणते बेस्ट फेस पॅक असू शकतात ते Lokmat Sakhiच्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्की मोठा व्हिडिओ बघा, तुम्हाला त्यात सविस्तर माहिती नक्की मिळू शकते. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.